मोदी सरकारनं शेतकऱ्यांच्या आत्महत्येसंदर्भातली देशभरातली आकडेवारी जाहीर केली आणि महाराष्ट्रासाठी धक्कादायक बाब म्हणजे देशभरात शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रामध्येच झालेल्या आहेत. प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, ही आकडेवारी काय सांगतेय?
ज्ञानदा, लोकसभेमध्ये शेतकरी आत्महत्या संदर्भातला जो प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता त्याला उत्तर देताना ही लेखी स्वरूपातली माहिती जी आहे सरकारनं दिलेली आहे. त्याच्यामध्ये 2014 आणि 2015 या 2 वर्षातली आकडेवारी आहे. 2014 या एका वर्षामध्ये देशभरामध्ये जवळपास 5650 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत आणि 2015 मध्ये तर हा आकडा आणखीन वाढून जवळपास 8000 च्या आसपास पोहोचलेला आहे. म्हणजे एका वर्षात 3000 शेतकरी आत्महत्या त्या वाढलेल्या आहेत. एकूण जर आपण पाहिलं राज्यांची विभागवार आकडेवारी तर त्याच्यामध्ये कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वाधिक आहेत आणि विशेष म्हणजे बिहार, त्याच्यानंतर छत्तीसगड, ओडिशा ही जी गरीब राज्य आहेत त्या ठिकाणी मात्र आत्महत्यांचं प्रमाण जे आहे ते काहीसं कमी आहे. जवळपास 38 खासदारांनी या संदर्भातला एक प्रश्न विचारलेला होता आणि या प्रश्नाला सामूहिक उत्तर जे देण्यात आलेलं होतं तर त्याच्यामध्ये ही आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर इतक्या वेगानं आत्महत्या एका वर्षात वाढत असतील तर ती सरकारसाठी निश्चितच चिंताजनक बाब आहे. ज्ञानदा.
प्रशांत, धन्यवाद सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.